बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा झालेला एन्काउंटर हा बनावट असल्याची धक्कादायक माहिती चौकशी अहवालातून समोर आली आहे. हा अहवाल आज मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला आहे. अक्षय शिंदे याला बदलापूरच्या दिशेने नेत असताना त्याने मुंब्रा बायपासनजीक गाडीतच पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून घेतली. यामधून त्याने पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला असा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. मात्र चौकशी अहवालात अक्षय शिंदे याला बनावट चकमकीत मारण्यात आल्याचं नमूद करण्यात आलंय. उद्यापासून चार दिवस दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीचे दर्शन बंद राहणार असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीने दिली आहे. ज्योतिबाच्या मूळ मूर्तीवर उद्यापासून रासायनिक संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. मूर्तीच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाच्या तज्ज्ञांकडून ही प्रक्रिया केली जाणार आहे. त्यामुळे उद्यापासून चोवीस जानेवारीपर्यंत मूळ मूर्तीचे दर्शन बंद राहणार आहे. डोंगरावर येणाऱ्या भाविकांना कासव चौकात उत्सव मूर्ती आणि कलशाचे दर्शन घेता येणार आहे. शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यात नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील समजू शकलेला नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीच्या वेळी राष्ट्रवादीचे जयंत पाटील, आमदार रोहित पवार आणि शिवसेना नेते संजय राऊत आणि युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. गतिमान विकासाचा मार्ग म्हणून समृद्धी महामार्ग ओळखला जातो. हा महामार्ग झाल्यापासून आतापर्यंत अनेक अपघात या रस्त्यावर झाले आहेत. समृद्धी महामार्गामुळे मुंबई नागपूर ही दोन शहरं जोडली गेली असून यामधील अंतर हे आठ तासांवर आलं आहे. याच समृद्धी महामार्गावर एक मोठी दुर्घटना घडली आहे, पण सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. समृद्धी महामार्गावर एक टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली. ही टेम्पो ट्रॅव्हलर बस जळून खाक झाली. मुंबईहून यवतमाळच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली. यामध्ये जीवितहानी झालेली नाही. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने गेल्या वर्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना धूमधडाक्यात सुरू केली. राज्यातील सुमारे अडीच कोटी महिलांना दर महिन्याला या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दिले जातात. सरकारने निवडणुकीपूर्वी या योजनेचा लाभ अर्ज भरणाऱ्या सर्व महिलांना दिला. कुणाचेही नाव बाद केले नाही. मात्र निवडणूक जिंकल्यानंतर आता सरकारने या अर्जाची पडताळणी सुरू केली आहे. ज्या महिला योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे.
सोन्याचे दर पुन्हा नवीन विक्रमाकडे जात आहेत. सलग तीन दिवसात सोन्याच्या दरात वाढ होत आहे. सोने शनिवारी पुन्हा सातशे रुपयांनी महाग झाले. तीन दिवसात सोन्याच्या किमतीत एक हजार चारशे वीस रुपयांची वाढ झाली. सलग सहा दिवसांचा विचार केल्यावर ही दरवाढ सोळाशे रुपये आहे. गेल्या दहा दिवसात सोने तीन हजार रुपयांनी वधारले आहे. त्यामुळे सोन्याचे दर जळगावच्या सराफ बाजारात ऐंशी हजार रुपयांच्या वर गेले आहे. जीएसटीसह सोन्याचे दर प्रति तोळा ब्याऐंशी हजार चारशे बारा रुपयांवर पोहोचले आहे. राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी मोठा दावा केलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांची मंत्री उदय सामंत यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर राहुल शेवाळे यांच्याकडून हा दावा करण्यात आलाय. तेवीस जुलैला राज्यात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात असल्याचं राहुल शेवाळे यांनी म्हटलं आहे. राहुल शेवाळे या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात चांगलेच चर्चेला उधाण आले.